हाय,
Hi, welcome back to Hello Sayali. तुम्हाला माहितीये का आज आम्ही काय दाखवणार आहोत आज तुम्हाला? सांग सांग.
सांगू?
हा सांग.
तर आज आम्ही तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहोत ज्याच्याबद्दल आम्हाला खूप कमेंट्स येत होत्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये स्पेशली, की हे जे खाली दिसतंय तुम्हाला हा आहे रोबोट आणि ह्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या आणि हा काम कसा करतो, युजफुल आहे का. तर आज आम्ही तुम्हाला ते सगळं दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Robot robot robot.
अरे चला आपण बघूया कसा आहे हा रोबोट, दाखवतो तुम्हाला. तर हा आहे आपला रोबोट आणि हा रोबोटचा चार्जर म्हणजेच चार्जिंग डॉक. आपला रोबोट आहे इकोवॅक्स कंपनीचा आणि या रोबोटचं मॉडेल नेम आहे डिबॉट एन एट. हा आम्ही मागच्या वर्षी ॲमेझॉनवरून घेतला होता फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि तेव्हा आम्हाला तो बत्तीस हजार रुपयांना मिळाला होता. आणि आत्ता त्या याच रोबोटची प्राईस ॲमेझॉनवर आहे सत्तावीस हजार रुपये. तर बऱ्यापैकी प्राईस कमी झालेली आहे एका वर्षामध्ये. हा रोबोट आम्ही पूर्ण एक वर्ष वापरलाय, त्याच्यानंतर आज आम्ही व्हिडिओ बनवतोय तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू देण्यासाठी. तर आता मी तुम्हाला सगळी रोबोटची माहिती सांगते कसा आहे रोबोट. हे बघा, हा आहे अप्पर पार्ट रोबोटचा आणि असा या साईडला आहे हा खालचा पार्ट. हे बघा, हे दोन कॉर्नरला दिसत आहेत, हे आहेत कॉर्नर ब्रशेस. मस्त फॅनसारखे ते असे गोल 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 फिरतात आणि सगळा कचरा साफ करून घेतात. हा दिसतोय हा आहे रोलिंग ब्रश, तो तुम्हाला मी काढून दाखवते. हा असा आहे हा रोलिंग ब्रश, हा पण असा गोल गोल फिरतो आणि इथून हा कचरा आत घेतो. हे जे खाली दिसतंय हे आहे मॉपिंग पॅड. इथे असं हे मॉपिंग पॅड आपण लावायचं जेव्हा मॉपिंग करायचं असेल तेव्हा. आणि हे वरती दोन दिसतायत हे चार्जिंग डॉकचे पॉइंट्स आहेत आणि हे व्हील्स हे बघा इथे दिसतायत, हे आहेत सेन्सर. तर हे कशासाठी आहेत, आपण जर टॉपवरती ठेवलं म्हणजे जसं की हा डायनिंग टेबल ह्याच्यावरती जर आपण ठेवला हा रोबोट तर तो खाली पडू नये, मॉपिंग करताना तो खाली पडू नये त्याच्यासाठी हे सेन्सर आहेत. आणि हे जे व्हाईट दिसतंय ना तर ते आमच्या घरात टाईल्सचं काम चालू होतं तेव्हा ते व्हाईट सिमेंटवरून गेलेलं म्हणून ते लागले त्याला, हे व्हाईट सिमेंट लागलेलं त्याला, ते आहे हे. आता हा आहे अप्पर सरफेस ह्याचा. तर अप्पर सरफेसला आपण बघूयात काय काय आहे. मी अगोदर तुम्हाला दाखवते. हे बघा, हा जो दिसतोय हा आहे डस्टबिन या रोबोटमधला. खालून जो कचरा सक होतो तो सगळा ह्याच्यामध्ये जमा होतो आणि जेव्हा हे डस्टबिन भरतं तेव्हा आपल्याला हे क्लीन करावं लागतं. आपल्या डस्टबिनमध्ये फक्त हे बटन दाबायचं, मग इथून हे ओपन होतं आणि असा कचरा सगळा टाकून द्यायचा. बस एवढं इझी आहे. आणि हा आहे फिल्टर. बघा, तो जो रोलर होता ना मगाशी तुम्हाला खाली दाखवला येल्लो कलरचा, तो इथे आहे. तो बरोबर इथून इथे इथून तो कचरा सक होतो, ह्याच्यामध्ये इथे जमा होतो. बस अशी सिस्टीम आहे ह्याची. आणि कचरा क्लीन करण्यासाठी हा ब्रश यूज होतो.
हा ब्रश आपण यूज करू शकतो. कटर आहे, असं असं इथून क्लीन करायचं. कटर ह्याच्यासाठी की केस वगैरे असतात, धागे असतात, तर ते ह्याच्याने लगेच क्लीन होतं ह्या कटरने कट केल्यानंतर. हे वायफाय दिसतंय तर हे ह्याच्यासाठी आहे की रोबोट वायफायने कनेक्ट होतो त्यांच्या ॲपला आणि ऑपरेट होतो. हे वरती दिसतंय हे आहे पॉवर ऑन ऑफचं बटन. हा दिसतोय हा आहे मॅपिंग सेन्सर आणि इथे सुद्धा मॅपिंग सेन्सर आहे. तर हा सेन्सर कधी यूज होतो, जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम रोबोट घेता आणि मॅपिंग करायचं असतं तुम्हाला तुमच्या घराचं, पहिल्यांदा हा रोबोट मॅपिंग करून घेतो आणि मग तो यूज होतो, म्हणजे नंतर तो कचरा काढायला किंवा मॉपिंग करायला सुरुवात करतो, पण त्याच्या आधी तो घराचं मॅपिंग करतो. हा रोबोट एका ॲपने ऑपरेट होतो आणि ते ॲप अँड्रॉइड आणि I O S दोघांमध्ये पण तुम्ही इन्स्टॉल करू शकता. ॲपचं नाव आहे इकोवॅक्स होम. तर त्याच्या तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमच्या मोबाईलमध्ये ते ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या रूमचा, तुमच्या घराचा पूर्ण मॅप दिसेल. हा रोबोट त्याचं मॅपिंग करेल आणि त्याच्यानुसार मग त्याचं काम चालू करेल. जर तुम्हाला एखाद्या सिलेक्टेड रूमचं कचरा काढायचा असेल किंवा मॉपिंग करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही सेपरेटली त्याच्यात सिलेक्ट करू शकता. इकोवॅक्स होम या ॲपमध्ये खूप सारे फंक्शन्स आहेत, जसं की तुम्हाला टायमर लावायचा आहे, सकाळचा आणि संध्याकाळचा क्लिनिंगसाठी टायमर लावायचा आहे तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला एखादी रूम तुमची क्लीन करायची आहे, जसं बेडरूम, किचन सेपरेटली, फक्त किचनच क्लीन करायचं आहे तर फक्त तुम्ही किचनचा सुद्धा तिथे मॅपमध्ये सिलेक्ट करू शकता आणि फक्त तेव्हा रोबोट किचनचंच क्लिनिंग करेल. जर तुम्हाला हॉलमध्ये एखादा पर्टिक्युलर एरिया आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि फक्त तेवढा पर्टिक्युलर एरियासुद्धा हा रोबोट क्लीन करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा रोबोट तुमच्या घरामध्ये किंवा तुमचं छोटंसं ऑफिस असेल स्वतःचं तिथे यूज करू शकता. तुम्ही टायमर सेट करू शकता. जर तुम्ही घराच्या बाहेर असाल, कुठे गावाला गेलेले असाल किंवा कुठे फिरायला गेलेले असाल आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला तुमचं घर क्लीन पाहिजे तर तेव्हा सुद्धा तुम्ही तिकडूनच ते ऑपरेट करून इकडे तुमचं घर क्लीन करू शकता. तर एवढी छान सिस्टीम आहे ह्याची. जेव्हा हा रोबोट आपण चालू करतो तेव्हा लहान मुलांची छोटी छोटी खेळणी असतात, तर ती खेळणी खाली पडलेली नाही पाहिजेत किंवा खूप मोठा कचरा असतो, जसं की नारळ आपण फोडतो तर त्याची छोट अशी छोटे छोटे करवंटी अशी उडालेली असते इकडे तिकडे, तर तसे कडकवायला कचरा असतो तो हे सक नाही करू शकत. तर तेवढी आपण काळजी घ्यायची आहे, ते नाही ठेवायचे खाली. हे आहे ते ॲप डिबॉट एन एट. ही नाईंटी फाय पर्सेंट दिसत आहे, ही आहे चार्जिंग. रोबोटची नाईंटी फाय पर्सेंट चार्जिंग झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे आहे आपलं घर आणि ऑलरेडी आपल्या घराचं मॅपिंग झालेलं आहे, म्हणून ही ब्ल्यू लाईन आउटलाईन दिसते ना, हे मॅपिंग केलेलं आहे म्हणून. आता हे क्लिनिंग प्रेफरन्स दाखवते तुम्हाला. हे वन दिसतंय तर हे आहे तुम्ही एकदा क्लीन करू शकता ॲट वन टाईम, आणि हे दोन दिसतंय तर तुम्ही दोनदा क्लीन करू शकता. हे बघा, ही आहे सक्शन पॉवर. आता किती सक्शन पॉवर लागते किंवा किती सक्शन पॉवर आपण सिलेक्ट करू शकतो तर ते इथे दिलेलं आहे. हे आहे स्टँडर्ड, हे दोन नंबरला आहे स्ट्रॉंग आणि तीन नंबरला आहे मॅक्स प्लस, म्हणजे मॅक्सिमम एकदम जास्त ही सक्शन पॉवर केव्हा यूज होते, जेव्हा तुम्ही र कार्पेट असतं खाली तर तेव्हा मॅक्सिमम सक्शन पॉवर यूज होते. आणि आपण नॉर्मली स्टँडर्डमध्येच क्लिनिंग करतो. स्टँडर्डमध्ये एका वेळेस दोन हजार शंभर स्क्वेअर फीटचं क्लिनिंग होतं. आता हे खाली दिसतं हे आहे वॉटर फ्लो लेवल. तुम्ही जेव्हा मॉपिंग चालू करणार तर तेव्हा तुम्हाला वॉटरचा किती फ्लो पाहिजे तर ते तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. इथे कमी आहे आणि इथे सगळ्यात जास्त आहे, असे त्याचे चार चार लेवल्स आहेत. तर असं आहे हे ॲप. हे बघा, तुम्हाला आता मी एरिया दाखवते. जर तुम्हाला फक्त हॉल क्लिनिंग करायचं आहे, फक्त हॉलचं क्लिनिंग करायचं आहे, तुम्ही हॉल सिलेक्ट करू शकता इथे असं, आणि हे स्टार्ट बटन दाबू शकता. फक्त आता हा या साईडचा बेडरूम क्लीन करायचा आहे तर फक्त या साईडचा बेडरूम सिलेक्ट करून स्टार्ट बटन दाबायचं, तर फक्त हा बेडरूम एकच क्लीन होणार. आणि जर तुम्हाला आता हा हॉल सिलेक्ट केला आहे आणि ह्या हॉलमधला पण एक पर्टिक्युलर एरिया क्लीन करायचा आहे तर तो तुम्ही असा क्लीन करू शकता, म्हणजे असं सिलेक्ट करू शकता. आपल्याला एवढा क्लीन करायचं, एवढा एवढा पार्ट क्लीन करायचा आहे, एवढा पण सिलेक्ट करायचं बस आणि स्टार्ट करायचं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घेऊयात. दाखवते मी तुम्हाला कसं करायचं असतं मॉपिंग. ओके, हा आहे आपला वॉटर टँक. आता तो मी पाण्याने फिल केला आहे. ह्याच्यामध्ये approximately two forty M L पाणी बसतं आणि या टू फोर्टी एम एल पाण्यामध्ये तुम्ही दोन हजार शंभर स्क्वेअर फीटची फ्लोअर क्लीन करू शकता, which is very good. आता हे आहे मॉपिंग पॅड, ते कसं लावायचे दाखवते मी तुम्हाला. हे बस असं घ्यायचं आहे आणि इथे हे असं लावायचं आहे. असं इथून लावलं की इथे असं लावायचं आणि ते इथे असं लावायचं.
Mopping plate has been installed.
या वॉटरमध्ये आपल्याला फिनेल टाकायचं नाही आहे, डिटर्जंट पावडर टाकायची नाही आहे, लायझॉल टाकायचं नाही आहे, बाकी काहीच टाकायचं नाही आहे. फक्त प्लेन वॉटर चालतं असं आम्हाला कंपनीने सांगितले, नाही तर मग रोबोट खराब होऊ शकतो. आता आपण इथे खाली जे मॉपिंग पॅड लावले ते हे आहे, म्हणजेच हे आहे रियुजेबल पॅड. आपण हे रोजच्या रोज क्लीन करू शकतो पाण्याने धुवून. आणि आम्हाला कंपनीकडून यूज अँड थ्रोवाले पॅड्स पण मिळाले आहेत. हे वन टाईम यूज आहेत, ते आम्ही अजून यूजच केले नाही आहेत, ते असेच आहेत घरात आणलेत, जेव्हापासून मिळाले तेव्हापासून असेच ठेवलेत आम्ही. हा आहे चार्जिंग डॉक. आपल्या रोबोटचं एक खूप छान गोष्ट आहे जी मला खूप आवडते. त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर, सगळं क्लिनिंग करून झाल्यानंतर तो आपला त्याचा चार्जिंग डॉक एका ठिकाणी इन्स्टॉल केलेला असतो, तिथे तो आपला एकटाच जातो. जसं एखादं गुणी बाळ असतं ना की त्याचं सांगितलेलं सगळं ऐकतं, त्या टाईपचं. ह्याला सांगायला सुद्धा लागत नाही. ह्याचं काम झालं की हा आपोआप तिथे जातो चार्जिंग डॉककडे आणि स्वतःला चार्ज करतो. पण चार्जिंग डॉकचं बटन ऑन पाहिजे तेव्हाच तो सेन्सर ॲक्टिव्ह राहील आणि हा रोबोट ह्या चार्जिंग डॉककडे जाऊ शकेल आणि स्वतःला चार्ज करू शकेल.
कधी कधी असं पण होतं की हा मॉपिंग करत असतो, क्लिनिंग करत असतो, तेव्हा ह्याची चार्जिंग संपते, तर मग तेव्हासुद्धा तो स्वतःहून ह्या चार्जिंग डॉककडे जातो, स्वतःला चार्ज करतो आणि पुन्हा त्याचं काम परत चालू करतो. इतका छान आहे. आता तुम्हाला वाटत असेल की हा रोबोट आहे, मग ह्याच्या मेंटेनन्सबद्दल काय, तर ह्याचे पार्ट्स जर थोडेफार खराब झाले, जसं ब्रशेस वगैरे, फिल्टर, तर ते कुठून ऑर्डर करायचे, मॉपिंग पॅड कुठून ऑर्डर करायचं, तर हे सगळं तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवर एकदम इझिली अवेलेबल होतं. मी तुम्हाला दाखवते आता, आम्ही ऑलरेडी ॲमेझॉनवरून पार्ट्स परचेस केलेले आहेत, ते सगळे दाखवते. हा आहे फिल्टर जो आपला इथे डस्टबिनमध्ये यूज झाला आहे, हा वाला फिल्टर आहे हा. आता हे बघा, हे आहेत साईड ब्रशेस जे इथे यूज झाले दोन, ते वाले आहेत हे. आणि हा रोलिंग क्लिनिंग ब्रश जो इथे मध्ये यूज झालाय तो वाला, तो आहे हा. हे आहे मॉपिंग पॅड. तर इतक्या इझिली ते ॲमेझॉन फ्लिपकार्टवर अवेलेबल होतं, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन येत नाही की खराब झालं की काय करायचं, कुठून घ्यायचं वगैरे. चार्जिंगचा सुद्धा एवढा जास्त खर्च येत नाही. आणि या रोबोटची मेन या कंपनीची कस्टमर केअर सर्व्हिससुद्धा खूप चांगली आहे. जर थोडासाही काही प्रॉब्लेम झाला तरी लगेच आपल्याला त्यांची सर्व्हिस मिळते आणि खूप चांगली सर्व्हिस आहे त्यांची. आता मी ह्या रोबोटचं पॉवर बटन ऑन करते आणि आता तुम्ही बघू शकता की हा डायनिंग टेबलवर त्याचं काम कसं करतोय.
Locating. Please wait. Unable to locate. Starting a new cleaning cycle.
हे बघा, हा आता रोबोट चालतोय टेबलवरती, पण खाली का नाही पडत आहे? कारण तुम्हाला मी मगाशी आज जे सेन्सर दाखवले ना, त्याच्यामुळे तो खाली पडत नाहीये आणि त्याचं तो मस्त काम करतोय. बघा, इथे आम्ही चार्जिंग डॉक इन्स्टॉल केलेला आहे. चार्जिंग डॉक इथे असल्यामुळे हा रोबोट सगळीकडून फिरून येतो, त्याचं काम करून येतो आणि इथे परत चार्जिंगला येतो, स्वतःला चार्ज करतो.
आई
आता हा रोबोट क्लिनिंग कसं करतो ते दाखवतो आम्ही तुम्हाला. दाखव अहिल्या.
हा शॉपनर आणि पेन्सिल घेतले.
<laughs> हे बघा, कचरा आता इथे खाली टाकलाय, तो कसा क्लीन करतोय तुम्हाला दाखवतो आम्ही.
हा शेक ब्रिक सबमरीन रोबोट सगळा कचरा साफ खाली पडलेला साफ करी.
तर मी हॉलमधला एक पर्टिक्युलर एरिया सिलेक्ट केलेला आहे, जसं की हा एवढा, आणि हा आता रोबोट क्लीन करून दाखवणार आहे. बघा, तुम्हाला दिसेलच. चालू करते आम्ही.
Starting cleaning.
तर असा आहे हा रोबोट. आणि हा खरंच युजफुल आहे का? तर खरंच आमच्या आम्हाला तरी खूप युजफुल वाटतो तो, कारण ह्याची सक्शन पॉवर खूप छान आहे. आपण जेव्हा हाताने कचरा काढतो तेव्हा छोटा छोटा कचरा थोडा का होईना पाठी राहतो, उडून पाठी जातो, किंवा छोटे छोटे कण असतात जे झाडूने सुद्धा निघत नाहीत, ते सगळे ह्या रोबोटने निघतात. तो एकदम सक करून घेतो सगळं आणि एकदम छान फ्लोअर क्लीन होते, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटतो हा. आणि जेव्हा कॉर्नर्स क्लीन करतो तेव्हाही खूप छान कॉर्नर्स क्लीन करतो. तर आम आम्हाला तरी हा त्याच्यामुळे खूप युजफुल वाटतो. आम्ही ह्याचा टायमर सेट केलेला आहे सकाळी नऊ वाजता आणि रात्री नऊ वाजता. रात्री आमचं काम आवरल्यानंतर हाताचं काम चालू करतो आणि सकाळी आम्ही आमचं काम करत असतो आणि हा ह्याचं काम करत असतो. तर आमचा कचरा काढण्याचा, लादी पुसण्याचा तेवढा टाईम वाचतो आमचा. तर असा आहे हा रोबोट. तुम्ही आता बघितलाच असेल त्याने किती छान जेवढा आपण एरिया सिलेक्ट केलेला तेवढा क्लीन केला आहे. जर तुम्हाला हा रोबोट आवडला असेल, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.